Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आज 15 जानेवारी नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाला सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि आपण सातपूर लिंक रोडच्या विराट संकुल या मतदान केंद्रावर आहोत. आपण जर माझ्या पाठीमागे बघाल तर या ठिकाणी समाज मंदिरामध्ये मतदान केंद्र देण्यात आले आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंदी भाषिक देखील मतदार आहेत आणि मराठी भाषिक देखील मतदार आहेत. मोठ्या प्रमाणात मतदारांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. मोठं मोठा या ठिकाणी मोठ्या संख्येने मतदार या ठिकाणी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानासाठी आवर्जून रांगेमध्ये उभा आहे आणि त्याच दृष्टीने आपण जर बघितलं तर काही उमेदवार देखील या मतदान केंद्रावर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. तरी सकाळी मतदानाला सुरुवात झालेली आहे. कसा प्रतिसाद मतदारांचा आहे आणि प्रशासनाने काय व्यवस्था केलेली आहे, काय सांगा?
प्रथमतः आपल्या महाराष्ट्र क्रांती न्यूजचे मी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी पुरस्कृत उमेदवारांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो. गेल्या 9 वर्षापासून जो 2017 ते 2026 हा मोठा कार्यकाळ महानगरपालिकेचा, म्हणजे असं म्हणायचं का 5 वर्ष महानगरपालिका आणि गेल्या 4 वर्षापासून प्रशासक असल्या कारणाने लोकांच्या ज्या मूलभूत समस्या होत्या त्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी कॉर्पोरेटरची, नगरसेवकांची जी कमतरता भासत होती ती 8 दिवसामध्ये पूर्ण होईल. त्याबद्दल मी प्रथमतः महाराष्ट्र शासनाचे, निवडणूक आयोगाचे अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. राहिला प्रश्न प्रभाग 26चा, तर प्रभाग 26 मध्ये आमचाला जो काही पूर्व खुटवडनगरचा भाग असेल किंवा पश्चिम हा चुंचाळे शिवाराचा भाग असेल, तर आम्ही आता चुंचाळे शिवारातील शाळा क्रमांक 74, मनपाची शाळा क्रमांक 74 असेल, प्रोग्रेसिव्ह शाळा असेल, बोर टाउनशिपची शाळा असेल, आता इथे विराट संकुलमध्ये आलो तर मतदारामध्ये उत्साह आहे, कारण अनेक वर्षापासून त्यांना प्रतिनिधी मिळत नव्हता. उत्साह आहे, परंतु प्रशासनाकडून त्याबद्दलची जरा थोडीशी कमतरता भासते. ती मशीनमध्ये जरा बिघाड झालेला आहे. मनपा शाळा क्रमांक 74 असेल किंवा प्रोग्रेसिव्ह शाळा असेल, इथं मशीनमध्ये बिघाड झाला, परंतु तो प्रशासनाने किंवा त्या निवडणूक आयोगाच्या व्यवस्थापनाने लवकरात लवकर तो निरसन करावा. कारण लोक शेवटी जर रविवार असेल तर त्यावेळेला सुट्टी असते. आज आहे ना, जरी आपण म्हटलो शासनाने सुट्टी दिलेली आहे, परंतु जो स्वतःचा व्यावसायिक असतो त्याला इथं रांगेत उभा राहून आणि नंतर परत मतदानामध्ये आलो असताना, मतदान करायला आलो असताना मशीन बंद झाल्यामुळे जर तो परत गेला तिथे टक्केवारी कमी होऊ शकते आणि त्याचा परिणाम तो मतदान कमी झाल्यामुळं जे विनिंग कॅन्डिडेट्स आहे त्यांना तो फटका बसू शकतो.
धन्यवाद पवार साहेब. अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते प्रशासनाने त्यावर लक्ष घालून आणि त्वरित दुरुस्त करावेत. आता आपण माझ्या पाठीमागे जर बघाल तर या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे. चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि चोख बंदोबस्त असा देण्यात आलेला आहे. आपण आता उमेदवार आलेले आहेत, मतदान केंद्रावरती परिस्थितीचा आढावा घेत आहेत. एकंदरीत काय परिस्थिती आहे, मतदान केंद्रामध्ये काही ठिकाणी बिघाड आहे अशी माहिती मिळालेली आहे. आपल्याला त्याबाबत काय सांगाल?
निश्चितच अनेक ठिकाणी मतदान यंत्राचे जे काही सिक्वेन्स आहे ती उलटेपालटी होती. त्याच्यानंतर जे काही दर्शनी भागामध्ये डेमो मशीन लावायला हवं ते सुद्धा काही ठिकाणी लावलेलं गेलं नाही असं आढळलेलं आहे. आणि जाधव संकुल मनपा शाळेमध्ये एक आणि विराटनगर समाज मंदिर इथे एक मशीन बंद पडल्याची आमच्या कार्यकर्त्यांकरवी आम्हाला माहिती मिळालेली आहे.
तुम्ही त्या ठिकाणी गेलात का, अधिकाऱ्यांशी त्याबाबत बोललात?
हो, वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे.
काय सांगाल, मतदानाचा सकाळी सकाळी उत्साह पाहायला मिळतो आहे, नवमतदार मोठ्या प्रमाणात आहे, अजून आपण नवमतदारांना काय आवाहन कराल?
सर्वांनी आपला मतदानाचा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक मताचा अधिकार आपण सर्वांनी बजवावा अशा आपल्या सर्वांना विनंती.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे देखील उमेदवार आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. त्यांचा आक्षेप आहे की मतदान केंद्र बऱ्याच तासापासून बंद आहे. काय सांगाल ताई?
बंद नाही पडत, ते सारखं बंद पडून जातं. एक बटन दाबलं ना तर ते डबल डबल तेच दाबावून राहिलेले.
मध्ये मध्ये बंद पडत आहे.
त्यांच्याशी मी आता बोलली, त्यांना मी बोलली मी त्यांना, ते म्हटले का रात्री 12 पर्यंत चालू देऊ.
अधिकाऱ्यांशी बोलला, त्यांनी काय सांगितलं?
रात्री 12 वाजता लोक येणार आहे का इथं मतदान करायला? 5 वाजले का लोक त्यांच्या त्याच्या घरी जातील.
तुम्हाला काय सांगायचं आहे, प्रशासनाचा ढिसाळ कारभार या ठिकाणी पाहायला मिळतो आहे.
मला तसं म्हणायचं नाही, मी मला प्रशासन माझं म्हणणं आहे की जे आता जे अधिकारी बसवलेले आहे ना त्या अधिकाऱ्यांनी व्यवस्थित काळजी घ्यायची आणि तिकडे कळवायचं त्या मशीनला काही प्रॉब्लेम आहे किंवा मशीनला लगेच बोलवायचे, त्यांचे मेकॅनिकल कोण असेल त्यांना बोलवायचं, ते मशीनची सुधारणा करायची. कारण
आता इथं या ठिकाणी किती यंत्र बंद पडलेले काय माहिती मिळतात?
आता एक यंत्र बंद पडलेले,
इतर यंत्र चालू आहे
इतर यंत्रांमध्ये पण असं चालू आहे, मध्ये मध्ये बंद पडतात ते.
म्हणजे मध्ये मध्ये बंद पडतात.
आता मी ही तिसरी वेळ म्हणजे तिसऱ्या बूथवर आलेली मी, हे असं चालू आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं त्यांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी मतदान केंद्र जे आहेत ते बंद पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजून मनसेचे उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. काय सांगाल ताई, तुम्ही मध्ये गेलात, मतदान केंद्राची काय परिस्थिती आहे?
हो, मध्ये गेलो होतो. हो, मध्ये गेलो होतो सर, तर त्यांनी आम्ही त्यांना तेच सांगितलं का बा हे बाहेर आम्हाला लोकांनी सांगितलं का मशीन बंद पडते, म्हणजे बटन दाबले जात नाही. तर आम्ही जाऊन विचारलं तर ते म्हणताय का तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही रात्री 12 पर्यंत मशीन चालू ठेवतो.
परंतु टाइम जो आहे तो सकाळी 5 वाजेपर्यंतच आहे.
5 हो, हा हो, 5 वाजेपर्यंतचे. आणि आमचे मतदार जे मतदान करायला येतील ते 5, 5:30 पर्यंतच येतील आणि नंतर 12 पर्यंत कोण थांबणार आहे? आणि ह्याच्यात आमच्या सर्वसाधारण उमेदवारांचं नुकसान आहे.
एक 12 वाजेपर्यंत चालू देऊ असं तुम्हाला कोणी सांगितलं?
मध्ये जे अधिकारी बसलेले त्यांनी सांगितलं.
अधिकारी त्यांनी ऑथोराईज काही कागदावर तुम्हाला सांगितलं का तोंडी सांगितलं?
नाही नाही नाही, तोंडी सांगितलंय.
काय वाटतं एकंदरीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आहे, मतदार राजा मशीन बिघाडामुळे बंद पडते, त्यामुळे परत जातो आहे, प्रशासनाने काय काळजी घेणं गरजेचं?
प्रशासनाने हे काळजी घ्यायची का कमीत कमी आपण 5 वर्षातून, 7 वर्षातून, 9 वर्षातून मतदान घेतोय, तर कमीत कमी आपल्याला एक बूथवर एक मशीन एक्स्ट्रा ठेवायला पाहिजे. मशीन बंद झाल्यानंतर कमीत कमी 5 मिनिटाच्या आत दुसरी मशीन लगेच रेडी पाहिजे, जेणेकरून मतदान लोकांच्या मतदान व्यवस्थित होईल आणि सर्वसाधारण जनता आणि सर्वसाधारण उमेदवार त्यांचं नुकसान होणार नाही. मी प्रशासनाला एवढी विनंती करेल.
नक्कीच आपण जर बघाल तर या ठिकाणी काही मतदार देखील आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
परिस्थिति तो अच्छी है, लेकिन अभी कंप्लेंट आ रही है कुछ उधर जादू संकुल से भी कंप्लेंट आई कि मशीन में प्रॉब्लम आ रहा है, बटन बराबर दब नहीं रहा है. उसके बाद हमारे को वापस से फोन आया इधर विराट नगर से कि इधर भी मशीन में कुछ प्रॉब्लम आ रहा है, तो हम अभी चेक करके आए, मशीन में ओके है, लेकिन अभी लोगों का बोलना ऐसा है कि अंदर बहुत लेट छोड़ा जा रहा है लोगों को, बहुत बोले तो बहुत लेट छोड़ा जा रहा है. जितना बाकी सब एक लाइन फास्ट चल रही है, लेकिन ये लाइन में सब ना बहुत लेट लेट छोड़ा जा रहा है, तो उसकी वजह से मतदार कुछ कुछ ऐसा वैता करके चले जा रहे हैं.
चले जाओ.
तो उनको थोड़ा वो करना चाहिए कि मतलब फास्ट फास्ट काम करना चाहिए. एक पब्लिक को 4 वोट मारना, उसमें टाइम लगता है, लेकिन इतना भी टाइम नहीं लगना चाहिए जितना वो ले रहे हैं.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी मतदान केंद्र यंत्रामध्ये बिघाड झाल्यामुळं मतदार राजा हा टाकून काही ठिकाणाहून निघून जाण्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि उमेदवारांनी सांगितल्यानुसार प्रशासनाने तात्काळ त्याची दखल घेऊन मतदान केंद्रामध्ये झालेला बिघाड हा दुरुस्त करावा आणि एकंदरीत 7-8 वर्षानंतर मतदान या ठिकाणी होत आहे, म्हणून मतदार राजा जो आहे तो त्याचा ओघ मोठ्या प्रमाणात सुरू आहे, म्हणून तो नाराज होता कामा नये. त्याचं हक्काचं जे मतदान आहे ते त्यांनी ती प्रक्रिया पार पाडणं गरजेचं आहे, परंतु प्रशासनाने तशी दखल घेणं देखील गरजेचं आहे. ठिकाणी बघाल तर मोठ्या प्रमाणात गर्दी मतदारांनी या ठिकाणी केलेली आहे आणि प्रत्येक पक्षाचे जे उमेदवार आहेत या ठिकाणी भेटी देत आहेत आणि एकंदरीत प्रशासनाने या ठिकाणी जी व्यवस्था करणं गरजेचं आहे ती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु आपण जर बघितलं तर पोलीस बांधव, पोलीस अधिकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंदोबस्त दिलेला आहे आणि आपलं चोख कर्तव्य जे आहे ते या ठिकाणी पोलीस बांधव बजावत आहेत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर अधिकारी आपल्या पाठीमागे उभे आहेत, होमगार्ड असतील, पोलीस बांधव असतील, आपलं चोख कर्तव्य ते या ठिकाणी बजावत आहेत आणि अशा पद्धतीने मतदारांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी मतदानासाठी केलेली आहे आणि एकंदरीत या मतदान केंद्रावर शांत पद्धतीने मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडते आहे. अशाच आता प्रभाग 26 मध्ये काही मतदान केंद्रावर जाऊन आणि नेमकी तेथील मतदानाची प्रक्रिया कशी चालू आहे याचा आढावा आपण महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून घेणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.